ज्या दारूचा काठी म्हणून आज आधार घेत आहात, तीच काठी जर विषारी साप निघाली तर? प्रियांनो, आज आपण तुम्हाला मी जी कथा सांगणार आहे ती एक काल्पनिक कथा समजू, पण व्यसनाची एखादी कथा मी सांगत असेल तर ती कुठंतरी सत्यही असती आणि अनेकदा सत्यकथा काल्पनिकसुद्धा वाटत असती. तर असो, आजची एक ही काल्पनिक कथा समजून आपण ऐकूया. प्रियांनो, माझ्याकडे तिशीमधला एक धडधाकट तरुण आला होता. त्याला वजन केलं तर 82-85 किलो त्याचं वजन होतं. शरीरसौष्ठी एकदम मजबूत होती, धडधाकट दिसत होता. त्याला 200 किलोचा दगड फोड म्हटलं तर तो तरुण 2 तासात तो फोडू शकतो असं वरवर त्याच्या शरीर ताकदीमुळं दिसत होतं. पण मुळात त्याची त्या दिवशी 2 लिटरची बिसलेरी बाटली उचलण्याची सुद्धा त्याच्यामध्ये ताकद नव्हती किंवा त्याच्या तशी त्याची इच्छा नव्हती. हा तरुण एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता होता आणि तो दारूचा आधार घेऊन त्याच्या सामाजिक क्षेत्रामध्ये मोठे धाडसी कामं करत होता. त्याला कायद्याचं थोडंफार ज्ञान होतं, समाजाचं ज्ञान होतं आणि राजकारण तर तो कोळून पिला होता. हे सगळं ज्ञान त्याला होतं. त्यामुळं त्यांच्या परिसरामध्ये तो एक धाडसी, आत्मविश्वासी असा म्हणून त्या तरुणाची ओळख होती. तिथली परिसरातली सगळी लोकं त्याच्यावर विश्वास ठेवत होती आणि त्यांचा आत्मविश्वास होता की हा ह्या क्षेत्रामध्ये काहीतरी करू शकल, पुढं जाऊ शकल. परंतु आज त्या तरुणामध्ये स्वतःबद्दल विश्वासही नव्हता आणि आत्मविश्वासही नव्हता. विश्वास म्हणजे काय? मी एखादी गोष्ट करू शकतो आणि आत्मविश्वास म्हणजे मी ही गोष्ट करूच शकतो. पण आज ह्या दोन्ही गोष्टी ह्याच्याकडं नव्हत्या. पण दुसऱ्या बाजूला याच्या परिसरातल्या मोठा परिसराच्या लोकं होती, या लोकांचा ह्याच्यावर विश्वासही होता आणि ते आत्मविश्वासाने सांगत होते की हा तरुण सामाजिक क्षेत्रामध्ये खूप नाव कमवल आणि खूप पुढं जाईल. ह्या तरुणाच्या जीवनामध्ये असा पेच निर्माण होण्याचं कारण, येण्याचं कारण म्हणजे उसने लाठी समझ के जहरीले सांप को पकड़ा था अपना आधार समझ के. ही मिसाल आहे, ही फक्त मिसाल देतो, कारण आजही संध्याकाळी अनेक लोक बारमध्ये, गुत्त्यामध्ये, घरी, रिक्षा, दारात, कोपऱ्यात कुठंही दारूचा आधार म्हणूनच उपयोग करणार आहेत.
पण वो लाठी लाठी नहीं बल्कि जहरीला साप है, हेच मला त्यांना सांगायचे. ह्या तरुणाच्या जीवनामध्ये ही जी कोंडी निर्माण झाली होती, त्याचा त्याच्यावर विश्वास नव्हता, पण लोकांचा त्याच्यावर विश्वास होता. त्याचा आत्मविश्वास स्वतःवर नव्हता, पण लोकांचा त्याच्याबद्दल आत्मविश्वासाने लोक बोलत होते. हेच व्यसनाच्या बाबतीत घडतं. प्रियांनो, त्याचा आत्मविश्वास आणि त्याचा विश्वास हा पुढच्या समुपदेशनामधून त्याला मिळणार होता, ह्याची मला शाश्वती होती. कारण आम्ही जी मदत करतो ही बाजारू मदत नसती, ही कुठलं प्रिस्क्रिप्शन देऊन कुठल्या औषधाच्या माध्यमातून मिळणारं बळ नसतं. तर हे जे असती, ही जी मदत असती मानसिक स्तरावर केली जाती, तर ती एक प्रॅक्टिस असते आणि एक समुपदेशनाच्या सायकोथेरपीज असतात. हा तरुण नाचा हा उद्भवलेली समस्या पेच सोडवण्यास आम्ही यशस्वी झालो खरं, पण तोही त्याच्या क्षेत्रामध्ये काम करू लागला आणि आज चांगल्या पद्धतीने हवा तिथं असावा तिथंच तो आज पोचलेला आहे असं आपण समजू. परंतु ह्या कथेतून, काल्पनिक कथा समजू, ह्यातून बोध घेण्यासारखं एवढंच आहे की आज ज्या लोकांना दारूचा एक आधार वाटत आहे, आधार लागतोच, ज्यांना आधार वाटत आहे आणि आधार म्हणून ती काठी म्हणून ते जर का धरत आहे, तो एक विषारी साप आहे. आज भरभरून आत्मविश्वास देणारी दारू नंतर आत्मविश्वास, तुमचा नैसर्गिक आत्मविश्वाससुद्धा नास्ताबूत करते. पाऊल टाकायचा आत्मविश्वास शिल्लक राहत नाही, विचार करायचा, स्वतःबद्दल सकारात्मक विचार करायचा आत्मविश्वास शिल्लक राहत नाही आणि माझी दारू सुटल मुळात हाही आत्मविश्वास त्यांच्यामध्ये राहत नाही. तर आत्मविश्वासासारख्या दैनंदिन जीवनामध्ये आणि ऐन उमेदाच्या जीवनामध्ये, तरुण वयामध्ये ज्या आत्मविश्वासाची खूप महत्त्वाची गरज असते, तोच आत्मविश्वास भरभरून देऊन नंतर त्या आत्मविश्वासाला मोहताज करणाऱ्या ह्या मद्यपानाबद्दल तुमचे असलेले गैरसमज हे दूर व्हावेत. हा गैरसमज ठेवू नका की आज जेवढा आत्मविश्वास ती मला देत आहे तेवढाच आत्मविश्वास ती पुढं मला देईल असं नाही. तर किंबहुना तुमचा नैसर्गिक आत्मविश्वासावरही ती घाला टाकून तुम्हाला नास्ताबूत करते. म्हणून अनेक होतकूर तरुण पोरं आत्मविश्वासाअभावी ते करू शकणारी कार्यसुद्धा करत नाहीत.
तर ही एक शोकांतिका आहे. या खोट्या भ्रामक आत्मविश्वासाला, मद्यपानातून मिळणाऱ्या आत्मविश्वासाला बळी ठरू नका आणि काठी म्हणून काठीलाच धरा, काठी म्हणून सापाला धरू नका. त्या युवकांनी काठी म्हणून आम्हालाच धरलं, समुपदेशनाची मदत घेतली आणि त्या काठीचा त्याला सुरुवातीच्या काळामध्ये आधार झाला आणि तो साध्य करणाऱ्या आपल्या हेतूपर्यंत तो आज पोचू शकला. तर प्रियांनो, हा व्हिडिओचा हाच बोध आहे जो तुमच्या लक्षात आलेला असेल. धन्यवाद.